पुण्यातील हगवणे प्रकरणानंतर आता सोलापुरातही हुंडाबळी गेल्याची माहिती समोर आली आहे. पैसे चारचाकीसाठी छळ करण्यात आल्याने विवाहितेने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली असून पतीसह सासू सासऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारचाकी वाहन व इतर खर्चासाठी माहेरवरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असे म्हणत सासरची मंडळी छळ करीत असल्याची माहिती समोर आली आहे. या त्रासाला कंटाळून आशा पवन भोसले वय वर्ष 22 हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या चिंचोली काठी औद्योगिक वसाहतीमध्ये घडली आहे. आशा पवन भोसले वय वर्ष 22 हिचा नोव्हेंबर 2019 मध्ये पवन भोसले याच्याशी विवाह झाला होता. या दाम्पत्याला एक मुलगी आहे. सध्या ती दुसऱ्यांदा गर्भवती होती. तिने घरातील आडूला साडी बांधून गळफास घेतल्याची माहिती बहीण अंजुबाई पांडुरंग शिंदे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणात नागराज डोने यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी आशाचा पती पवन भोसले, सासू अलका भोसले, सासरे बलभीम भोसले सर्व राहणार चिंचोली MIDC यांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात रात्री 12:15च्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुला मारूनच टाकणार आहे. प्रत्येक वेळेस असं धमकी देत होता त्यानं तिला.
आणि काय काय मागण्या काय काय असायच्या, कशा पद्धतीने?
सारखं म्हणजे पैसे विचारायचं, जा माहेरी पैसे आण, मला गाडी घ्यायची आहे, मला घर घ्यायचं आहे, मला रूम काढायची आहे. सारखं पैशासाठी त्यांनी मागणी करायची. सासू सारखं त्रास द्यायची ना, ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे ती ह्यांनी म्हणले की घरात ते किटकिट नको म्हणून त्यांनी मला वेगळं ठेवलं तसं.
काय माग?
सारखं वारंवार भाऊ लोक काय पण भांडणं केली की सारखं निघून जा, मला तुझी गरजच नाही, निघून जा, निघून जा, प्रत्येक वेळेस हेच बोलते सर त्यांनी.